मी अरुण गाडे मी माझे सहकारी आमचा विषय असा होता ज्यांना महानगरपालिकेच्या हाती मालकीची जकात नाक्याचा विषय जो होता ते खूप दिवसापासून तीन ते चार वर्ष तुम्ही होता तिथे झालेल्या अतिक्रमण आहे काढणे द्यावा आम्ही असं वारंवार त्यांना पत्र दिली होती तर आता खूप आयुक्त मॅडमच्या सहीनं त्यांना आम्हाला आदेश काढला की आम्ही तीन दिवसात त्यांच्यावर कारवाई करू एस आयला पत्र दिले तुम्हाला हे काही अहवाल सादर करू तीन दिवसाच्या आत आतमध्ये तर आम्ही त्यांना थोडी सांगितलं की बाबा तुम्ही जर तीन दिवसाच्या आत जर तुमची कारवाई नाही झाली आणि किती दिवसापासून हे पाच तारखेला आज दुसरा दिवस आहे पाच आणि सहा तर उपोषण सोडवलं होतं काय मागणी होते उपोषण करते की काय कसं आपल्या माध्यमातून मी सांगू इच्छितो की अर्जदार यांनी जालना शहरातील जे जुने जकात नाके आहेत नगरपालिकास जिथे जकत बसून केले जायचं ते नाके आता वीस पंचवीस वर्षापासून बंद आहे परंतु काही ठिकाणी तेथील स्थानिकांनी म्हणा किंवा इतर लोकांनी ते करून अतिक्रमण केले ते नाके ते अतिक्रमण निष्कासित करण्यासाठी अर्जदारने आपल्याकडे विनंती केली होती त्या अनुषंगाने आपण सर्व शहराचे जे स्वच्छता निरीक्षक असतील त्यांना आपण लेखी आदेश दिले तिथे जखतनाके तिथे अतिक्रमण असेल ते तात्काळ काढून ते निष्कसित करण्यात यावं आणि योग्य गरज गरजभासून त्या निश्चितपणे पोलिस विभागाशी संपर्क करत आहोत तर आवश्यकता बसील त्यांच्याकडनं आपण पोलीस बंदोबस्त करू शहरातील सर्व जे अतिक्रमित जखतनाके आहेत ते आपण निष्कसित करू काय म्हणायचं नक्की राहुल देशमुख काल तीन दिवस यात सादर करण्यात यावा कुठल्याही प्रकारचा विलंब दिरंगा येणार नाही याचं लक्ष घे अन्यथा आपल्याच परिणामास आपला जबाबदार दर झाल्या पुढे

हा पण तुम्हाला आम्ही तोंडी बोललो संदर्भ पण घेऊन दिला आपण दिलेला आपण बोल करा ते उपोषण तुम्हाला तसं नाही घेतलं आपण 저거 봐. 발대로 세져 봐. 발대.